करूयात पडवळाची पीठ पेरून भाजी. ह्या भाजीमध्ये मी कांदाही घालते, त्याचं कारण असं आहे की ती भाजी मऊसर राहते आणि मधनं मधनं कांद्याची चव आलेली पण छान लागते. मोहरी, हिंग, हळद, कांदा आणि पडवळ दोन्ही एकाच वेळेला घालायचं. मीठ, एक वाफ आल्यानंतर मीठ घातलं. मीठ घातल्यामुळे पाणी सुटतं आणि त्यामुळे भाजी पटकन शिजते. भाजी शिजेपर्यंत 2 किंवा 3 वाफा द्यायच्या. तिसरी वाफ. आता भाजी शिजली आहे का ते बघायचं. लाल तिखट, डाळीचं पीठ, थोडीशी थालपीठाची भाजणी. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण मी थोडीशी थालपीठाची भाजणी घालते त्याच्यामध्ये, त्यामुळे भाजीला अतिशय खमंगपणा येतो. शेवटची चौथी वाफ द्यायची. भाजी तयार.